भारत एक लोकशाही प्रजासत्ताक देश आहे. पण तुम्हाला माहित आहे का, लोकशाही, समाजवादी, धर्मनिरपेक्ष हे शब्द आपल्या संविधानात नेहमीपासून नव्हते. होय, हे शब्द नंतर जोडले गेले आणि यामागे आहे एक संपूर्ण कथा, आपल्या देशाच्या विचारांची, स्वप्नांची आणि आत्म्याची. आज आपण जाणून घेणार आहोत संविधानाची प्रस्तावना म्हणजे नेमकं काय, त्याचं महत्व काय आणि ती आपल्या दैनंदिन जीवनाशी कशी जोडलेली आहे. भारतीय संविधानाच्या प्रत्येक भागामध्ये एक तत्वज्ञान आहे, पण त्या सगळ्यांचं सार प्रस्तावनेत आहे. संविधानाच्या पहिल्या पानावर लिहिलेली ही ही वाक्य फक्त शब्द नाहीत, ती आपल्या देशाची ओळख आहेत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान स्वीकारलं गेलं आणि त्याच वेळी We the People of India अशा शब्दांनी सुरू होणारी प्रस्तावना तयार झाली. या वाक्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली, भारत कुणाचाही गुलाम राहणार नाही. इथूनच सुरू झाली स्वराज्यापासून लोकशाहीपर्यंतची यात्रा. प्रस्तावनेचा अर्थ पाहता राज्यघटनेच्या प्रस्ताविकचा अर्थ सांगताना प्रख्यात कायदेतज्ञ एन ए पालखीवाला यांनी संविधानाचे ओळखपत्र म्हटले आहे आणि के एम मुन्शी यांनी प्रस्तावनेला संविधानाची राजकीय कुंडली असे वर्णन केलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रस्तावनाबद्दल सांगताना, प्रस्तावना हा जीवनाचा मार्ग आहे जो स्वातंत्र्य, समानता व बंधुता यास मान्यता. ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहता संविधान सभेच्या तीन बैठकी झाल्या. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस आणि तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. रवींद्रनाथ टागोर यांच्या शांतिनिकेतनमधून नंदलाल बोस यांनी प्रस्तावनेला नक्षीकाम केलेलं दिसून येतं. हाच ठराव बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी राज्यघटनेची प्रस्तावना म्हणून स्वीकार करण्यात आला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटना स्वीकृत केली. ही प्रस्तावना तीन भागात स्पष्ट केली आहे. सर्वात प्रथम भारताची राजकीय व्यवस्था, राज्यघटनेचं उद्दिष्ट आणि प्रत कधी दर्शवण्यात आली ते दर्शवले आहे. मित्रांनो, मार्गदर्शक तत्वे पाहता We the People of India, आम्ही भारताचे लोक या चार शब्दांनी सगळं सांगितलं गेलं आहे. आपल्या देशाचे संविधान हे कोणत्याही राजानं, नेत्यानं किंवा परदेशानं दिलेलं नाही, ते आपण स्वतः बनवले, जनतेनं जनतेसाठी. म्हणजे खरी सत्ता कुणाकडे? आपल्याकडेच. मित्रांनो, सोवरियन, सार्वभौम, आपण कोणाच्याही दबावाखाली नाही, ना ब्रिटिश ना कोणतीही परदेशी सत्ता. आपले निर्णय, आपले धोरण सगळं आपण ठरवतो. हाच स्वातंत्र्याचा खरा अर्थ आहे. सोशलिस्ट, समाजवादी पाहता समाजवादी पाहता या शब्दाचा अर्थ फक्त आर्थिक समानता नाही, तर प्रत्येकाला जगण्यासाठी समान संधी मिळावी. कोण गरीब, कोण श्रीमंत या फरकानं माणसाचं मोजमाप होऊ नये. हा शब्द आपल्याला आठवण करून देतो की समाज न्याय असावा, स्पर्धात्मक नाही तर सहकार्यपूर्ण असावा. मित्रांनो, सेक्युलर, धर्मनिरपेक्ष पाहता भारतात हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन सगळे आहेत, पण संविधान म्हणतं सगळे समान आहेत. कोणत्याही धर्माला राज्य प्राधान्य देत नाही आणि प्रत्येकाला आपला धर्म पाळायचा स्वातंत्र्य आहे. हाच आपल्या देशाचा सर्वात सुंदर रंग, एकतेचा रंग दिसून येतो. मित्रांनो, पाचवा पॉईंट डेमोक्रॅटिक पाहता लोकशाही. इथे राजा नाही, जनता आहे, कारण आपणच आपल्या नेत्यांना निवडतो आणि त्यांना जबाबदार ठेवू शकतो. लोकशाही म्हणजे फक्त मतदान नव्हे, तर आवाज उठवण्याचा स्वातंत्र्य आहे.
जेव्हा आपण अन्यायाविरुद्ध बोलतो तेव्हा लोकशाही जिवंत राहते. मित्रांनो, सहावा पॉईंट पाहता प्रजासत्ताक, रिपब्लिक. इथे सत्ता कोणाच्याही कुटुंबात वारसा हक्काने जात नाही. राष्ट्रपती सुद्धा लोकांच्या प्रतिनिधींनी निवडलेले असतात. म्हणजे भारतात प्रत्येक व्यक्तीला समान हक्क आहे. कुणीही मोठा, कुणीही लहान नाही. सर्व नागरिक कायद्यासमोर समान आहेत. आणि शेवटी चार स्तंभ म्हणजे जस्टिस, न्याय, प्रत्येकाला न्याय मिळाला पाहिजे. लिबर्टी म्हणजे स्वातंत्र्य, विचार, बोलणं, श्रद्धा या सगळ्यांचं स्वातंत्र्य असतं. इक्वालिटी, समानता, जाती, धर्म, लिंग या सगळ्यांच्या पलीकडे समान हक्क आहेत. फ्रॅटर्निटी, बंधुता, आपण सारे भारतीय एक कुटुंब आहोत. आज ही प्रस्तावना आपल्याला आठवण करून देते की आपल्या देशाचं स्वप्न केवळ कायद्यात नाही, तर प्रत्येक नागरिकाच्या वागण्यात आहे. आपण लोकशाही जगत असलो तरच प्रस्तावना जिवंत राहते. जर आपण अन्याय, असमानता आणि द्वेषाविरुद्ध उभे राहिलो तरच ती खरी अर्थाने आपली ठरते. तर मित्रांनो, संविधानाची प्रस्तावना म्हणजे फक्त पानावरचा मजकूर नाही, ती आपल्या देशाचं हृदय आहे. पुढच्या वेळी We the People of India वाचाल तेव्हा आठवा, हे वाक्य आपल्या स्वातंत्र्याचं, समानतेचं आणि बंधुत्वाचं प्रतीक आहे. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये लिहा मी संविधानाचा अभिमान बाळगतो आणि शेअर करा, ज्याने प्रत्येक भारतीयाला त्याच्या संविधानाचं महत्त्व समजेल. जय भीम, जय संविधान.